नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये NEFT म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आपण जास्त उशीर न करता आज या व्हिडिओमध्ये NEFT म्हणजे काय या घटकावर संपूर्ण माहिती पाहूयात. बघा मित्रांनो, NEFT म्हणजे नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर. लक्षात ठेवा, NEFT चं full form National Electronic Fund Transfer, बरोबर आहे. ही भारतीय रिझर्व्ह बँकेने सुरू केलेली इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर प्रणाली आहे. एका बँक खात्यातून दुसऱ्या बँक खात्यात सुरक्षित आणि जलद पद्धतीने पैसे पाठवण्याची सुविधा या NEFT च्या माध्यमातून आपल्याला मिळते. त्यानंतर पुढे पाहूयात, NEFT याची सुरुवात दोन हजार पाच साली करण्यात आली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियंत्रणाखाली ही सेवा कार्यरत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, NEFT ची सुरुवात कधी झाली? दोन हजार पाच या साली. आणि NEFT हे पूर्णपणे आरबीआयच्या नियंत्रणाखाली सेवा देते. सुरुवातीला फक्त काही मोजक्या बँका जोडल्या गेल्या होत्या. आता जवळपास सर्व बँका आणि सर्व शाखा या NEFT चा वापर करतात आणि ही सुवि-, ही सुविधा ग्राहकांना देतात. NEFT चे कार्य पहा. ग्राहक बँकेकडे पैसे पाठवण्याची विनंती करतो. बँक ती विनंती NEFT सेंटरकडे पाठवते. आरबीआयचे NEFT क्लिअरिंग सेंटर ती प्रक्रिया पूर्ण करते. संबंधित बँकेला ती रक्कम पाठवली जाते. लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. तर अशा पद्धतीने NEFT चे काम कामकाज चालतं. NEFT चे वेळापत्रक पहा. NEFT ही सेवा आता चोवीस गुणिले सात म्हणजेच काय, आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास ही सेवा आपल्याला पाहायला मिळते. दररोज सर्व दिवस ही सेवा आपल्याला उपलब्ध आहे. रविवारी व त्याचबरोबर सुट्टीच्या दिवशीही याचे व्यवहार करता येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, NEFT चे जे वेळापत्रक आहे ते आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास ही सेवा उपलब्ध आहे. त्याचबरोबर रविवारी व सुट्टीच्या दिवशीही NEFT च्या माध्यमातून बँकिंग व्यवहार करता येतात. व्यवहार अर्ध्या तासांच्या बॅचेसमध्ये म्हणजे ग्रुप बनवून अर्ध्या तासाच्या बॅचेसमध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली जाते. त्यानंतर पुढे पाहूयात.
NEFT मध्ये पैसे पाठवण्याची मर्यादा बघा, किमान मर्यादा किमान मर्यादा ह्याला काहीही नाहीये, म्हणजे किमान एवढीच रक्कम असायला पाहिजे असं काही याला लिमिटेशन नाहीत. म्हणजेच तुम्ही एक रुपये सुद्धा NEFT ने पाठवू शकता. अगदी एक रुपये देखील तुम्हाला NEFT ने पाठवता येऊ शकतात. मॅक्झिमम लिमिट आता बघा, NEFT साठी आरबीआय ने कोणतीही जास्तीत जास्त मर्यादा ठेवलेली नाहीये, पण ती प्रत्येक बँकेनुसार वेगळी असते. उदाहरणार्थ एच डी एफ सी बँकेचं जास्तीत जास्त जी मर्यादा आहे ते पंचवीस लाख प्रति दिवस आहे. एस बी आयचं दहा लाख प्रति दिवस, ॲक्सिस बँक पंचवीस लाख प्रति दिवस. म्हणजे किमान मर्यादा तुम्ही कितीही पाठवू शकता, अगदी एक रुपये देखील आपल्याला NEFT च्या माध्यमातून पाठवता येऊ शकते. आणि जास्तीत जास्त जी मर्यादा आहे त्यावर आरबीआय ने कोणत्याही प्रकारची बंदी किंवा मर्यादा ठेवलेली नाहीये, तर त्या त्या संबंधित बँकेवरती डिपेंड आहे. उदाहरणार्थ एच डी एफ सी बँकेचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं जास्तीत जास्त लिमिट आहे ते पंचवीस लाख रुपये आणि एस बी आयचं लिमिट आहे ते दहा लाख रुपये. पुढे पहा, NEFT चे फायदे. सुरक्षित आणि विश्वसनीय अशी ही पद्धत आहे. सर्व बँकांसाठी एक समान प्रणाली आहे, म्हणजे प्रत्येक बँकामध्ये ही समान पद्धतीने कामकाज करते. कमी खर्च आहे आणि अगदी सोपी प्रक्रिया आहे. कमी खर्च आणि सोपी प्रक्रिया आहे. देशभरात कोणत्याही ठिकाणाहून पैसे पाठवता येतात. बघा, संपूर्ण देशामध्ये कुठूनही आपल्याला NEFT च्या माध्यमातून पैसे पाठवता येतात. इंटरनेट बँकिंग, मोबाईल बँकिंग किंवा शाखेतून त्याचे व्यवहार पूर्ण करता येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, इंटरनेट बँकिंग त्याचबरोबर मोबाईल बँकिंग मधून देखील आपल्याला NEFT चे व्यवहार करता येतात. पुढे पहा, NEFT साठी आवश्यक माहिती काय काय लागणार आहे बघा आपल्याला. ज्या व्यक्तीला पैसे पाठवायचे आहेत त्या व्यक्तीचे नाव, खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर, सगळ्यात महत्त्वाचं अकाउंट नंबर, लाभार्थ्याचे नाव व खाते क्रमांक. म्हणजे सुरुवातीला जो व्यक्ती पाठवणार आहे त्याचं नाव आणि खाते क्रमांक आणि लाभार्थीचे नाव, ज्याच्या अकाउंटला आपल्याला पैसे पाठवायचे आहेत त्या व्यक्तीचे नाव आणि खाते क्रमांक, लाभार्थ्याची बँक व I F C code. बघा, ज्या बँकेचा अकाउंट आहे त्या बँकेचं नाव, उदाहरणार्थ आपण गृहीत धरूयात बँक ऑफ इंडिया, बरोबर आहे, आणि बँक ऑफ इंडियाचा I F C code देखील आपल्याला ह्या ठिकाणी लागतो आणि व्यवहाराची रक्कम. तर अशा पद्धतीने NEFT साठी ही आवश्यक अशी माहिती आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर पुढे बघा, NEFT हे भारतीय भारतीय बँकिंग क्षेत्रातील महत्त्वाचे डिजिटल पेमेंट साधन आहे. आज आपल्याला घरी बसल्या ठिकाणी मोबाईल बँकिंग आणि इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून आपण NEFT चे व्यवहार करू शकतो. म्हणून NEFT ला आज आपण महत्त्वाचे डिजिटल पेमेंट सिस्टीम असं देखील म्हणू शकतो. हे सुरक्षित, पारदर्शक आणि सर्वसामान्यांसाठी उपयुक्त अशी ही प्रणाली आहे. डिजिटल इंडिया या उपक्रमाचा एक महत्त्वाचा भाग NEFT च्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये NEFT म्हणजे काय आणि ते कसं कामकाज करतं त्याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा व त्याचबरोबर आपल्या My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला बघा विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलवर जाऊन My Commerce Lab असं सर्च करा, तिथूनही तुम्ही तिथं जॉईन होऊ शकता, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.